स्वराज्याचे दुसरे छत्रपती असलेल्या स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या गोडोली तळे परिसरात उभारण्यात येणाऱ्या पूर्णाकृती पुतळ्याच्या प्रतिकृतीची पाहणी आज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या समवेत छत्रपती संभाजी महाराज स्मारक प्रतिष्ठानच्या मान्यवरांकडून जलमंदिर येथील दरबार हॉलमध्ये करण्यात आली. पुणे येथून तयार करून आणलेल्या छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा प्रतिकृती आज जलमंदिर पॅलेस येथे अवलोकनासाठी तसेच काही सूचना असतील तर त्या सुचविण्यासाठी आणण्यात आली होती. नगर परिषद सातारा आणि छत्रपती संभाजी महाराज स्मारक प्रतिष्ठान व सर्व शाखा नगरवासियांच्या वतीने स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा स्मारक उभारण्यात येत आहे. उभारण्यात येणारा छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा कसा असेल याबाबतची प्रतिकृती तयार करण्याचे पहिल्या प्राथमिक टप्प्याचे पूर्ण झाले आहे. यानंतर सदर प्रतिकृतीला शासनाच्या कला संचालनाची परवानगी मिळवण्यासाठी प्रस्तावित केली जाणार आहे. कला संचालनालयाची परवानगी मिळाल्यावर परवानगी मिळालेल्या प्रतिकृतीप्रमाणे हुबेहूब ब्राँझचा पुतळा तयार करण्याची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. आदरणीय राजमाता श्रीमंत छत्रपती कल्पनाराजे भोसले आणि खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या सूचनेनुसार सातारा येथील गोडोली तळे परिसरात छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळा उभारणीचा निर्णय सातारा नगर परिषदेने घेतला आहे. तसेच पुतळा तयार करण्यासाठी पुणे स्थित मूर्तिकलाकार श्री संजय परदेशी यांना नगर परिषदेचे प्रशासक अभिजित बापट यांनी कार्यादेश दिला आहे. सदर कार्यादेशानुसार श्री संजय परदेशी यांनी उभारण्यात येणाऱ्या पुतळ्याची प्रतिकृती तयार करून त्याचे निरीक्षण तसेच काही आवश्यक बदल असल्यास ते सुचवणे इत्यादीबाबत सदरची प्रतिकृती सातारा येथे निरीक्षणासाठी आणली होती. सदर प्रतिकृतीची छत्रपती संभाजी महाराज स्मारक प्रतिष्ठानचे अध्यक्ष खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी अत्यंत बारकाईने पाहणी केली. तसेच संभाजी महाराज स्मारक प्रतिष्ठानच्या पदाधिकारी यांनीही प्रतिकृतीचे अवलोकन केले. तसेच प्रतिकृतीचा प्रत्येक भाग निर्माण करण्यामागील उद्देश, त्याबाबतचे सक्षम ऐतिहासिक दस्तावेजामधील पुष्टी इत्यादीबाबत उपस्थित सर्वांनी निरीक्षण केले. तसेच आवश्यक त्या सूचना कलाकार संजय परदेशी यांना केल्या. छत्रपती संभाजी महाराज यांचा 25 फूट उंचीचा भव्य पुतळा साताऱ्यात उभा राहत आहे. मराठ्यांच्या राजधानीमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचा कुठेही पुतळा नव्हता, याची आमच्यासह शिवशंभू प्रेमींच्या मनात खंत होती. ती खंत किंवा उणीव आता दूर होत आहे. या पुतळा उभारणीच्या महत्त्वपूर्ण कार्यात सर्वांचेच योगदान आहे. सातारकरांनाच नव्हे तर जिल्हावासियांना सतत धगधगत्या इतिहासाची प्रेरणा साक्ष देणारा हा पुतळा सुनियोजित पद्धतीने लवकरच उभारला जाणार आहे. याचे विशेष समाधान एक सातारकर म्हणून आम्हास आहे. आज प्रतिकृतीमध्ये काही सूचना केल्या आहेत, त्यानुसार आवश्यक ते बदल करून ही प्रतिकृती शासनाच्या कला संचालनालयाकडे पाठवली जाईल. या संचालनालयामार्फत योग्य ती पडताळणी झाल्यावर त्यास मान्यता मिळाल्यावर 25 फूट उंचीचा बांस धातूचा पुतळा तयार करण्याचे काम हाती घेण्यात येईल. या उभारणीमध्ये छत्रपती संभाजी महाराज स्मारक प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सदस्य सातत्याने आवश्यक ते लक्ष आणि पाठपुरावा करीत आहेत. लवकरच गोडोली नाका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या परिसराला वेगळा आयाम प्राप्त होईल, असेही खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी यावेळी अनौपचारिकपणे बोलताना सांगितले. Aaghat News Maharashtra, Satara.